विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे खरी योग्यता. खूप वर्षापूर्वीची गोष्ट. एका गावात एक श्रीमंत माणूस राहत होता. त्याने त्याच्या मित्रांना आणि आजूबाजूच्या सर्व गावातील लोकांना चांगल्या शिक्षकाबद्दल सांगण्यास सांगितले. काही दिवसांनी त्याच्या एका मित्राने त्याच्याकडे एका व्यक्तीला पाठवले. तो त्या माणसाशी थोडक्यात बोलला आणि त्याची पदवी आणि प्रमाणपत्रे न पाहता त्याला निघून जाण्यास सांगितले. दुसऱ्याच दिवशी दुसरा मुलगा त्याच्याकडे आला. तो तरुण होता आणि त्याच्याकडे फारशी पदवी किंवा फारसा अनुभव नव्हता, पण त्याने त्याला आपल्या मुलाला शिकवण्यासाठी नियुक्त केले. जेव्हा त्याच्या मित्राला ही गोष्ट कळली तेव्हा तो रागाने त्याच्या मित्राच्या घरी आला आणि त्याने त्याचे कारण विचारले. त्या श्रीमंत माणसाने त्याला सांगितले की ज्याला तू माझ्याकडे पाठवले होतेस तो सरळ येऊन तुझ्या ओळखीचा वशिला देऊ लागला. एकदाही त्याला आपली पात्रता सांगण्याची गरज वाटली नाही. पण मी माझ्या मुलाला शिकवण्यासाठी ज्या व्यक्तीला ठेवले तो मला विचारून खोलीत दाखल झाला. त्याला कुणाकडूनही कोणत्याही प्रकारचे उपकार किंवा शिफारसी मिळालेल्या नव्हत्या. त्याचा स्वतःवर विश्वास होता की त्याला ही नोकरी मिळेल आणि तो माझ्या मुलाला चांगले शिक्षण देऊ शकेल. धडा: शिफारस काही काळ कार्य करते आणि कठोर परिश्रम कायमचे कामाला येतात.